नमस्कार, भजन भक्ती विथ माऊलीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी आज सुंदर अशी गवळण म्हणणार आहे, तरी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. कृष्णाने ओढली माझी वेणी वेणी ग, सांडलं दही दूध लोणी. कान्हाने ओढली माझी वेणी वेणी ग, सांडलं दही दूध लोणी. कृष्णाने ओढली माझी वेणी वेणी ग, सांडलं दही दूध लोणी. कान्हानं ओढली माझी वेणी वेणी ग, सांडलं दही दूध लोणी. घागर घेऊन पाण्यासी जाता, घागर घेऊन पाण्यासी जाता, आडवा कान्हा वाटेवरी होता, आडवा कान्हा वाटेवरी होता. कृष्णाने ओढली माझी वेणी वेणी ग, सांडलं दही दूध लोणी. कृष्णाने ओढली माझी वेणी वेणी ग, सांडलं दही दूध लोणी. कान्हानं ओढली माझी वेणी वेणी ग, सांडलं दही दूध लोणी. घेतले दही दूध यमुनेशी जाता, घेतले दही दूध यमुनेशी जाता, कृष्णा आमुचा आडवितो वाटा, कृष्णा आमच्या आडवितो वाटा. कृष्णाने ओढली माझी वेणी वेणी ग, सांडलं दही दूध लोणी. कान्हानं ओढली माझी वेणी वेणी ग, सांडलं दही दूध लोणी. एका जनार्दनी गवळण राधा, एका जनार्दनी गवळण राधा, कृष्ण सख्यावर जडली बाधा, कृष्ण सख्यावर जडली बाधा. कृष्णाने ओढली माझी वेणी वेणी ग, सांडलं दही दूध लोणी. कान्हाने ओढली माझी वेणी वेणी ग, सांडलं दही दूध लोणी. कृष्णाने ओढली माझी वेणी वेणी ग, सांडलं दही दूध लोणी. कान्हानं ओढली माझी वेणी वेणी ग, सांडलं दही दूध लोणी. गोपाल श्रीकृष्ण भगवान की जय.